नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग भरोनी सद्भावाची अंजुली, मिया ओविया फुले मोकळी, अर्पिली आंघ्रयुगिली विश्वरूपाच्या. ज्ञानेश्वरीतील अध्याय अकरा, ओवी क्रमांक सातशे आठ. ज्ञानेश्वरीच्या अकराव्या अध्यायातली ही शेवटची ओवी आहे. या अध्यायात आलेला विषयच विराट म्हणावा असा आहे. अर्जुनाला भगवंत आपलं विश्वरूप दाखवतात तो प्रसंग इथं आलेला आहे. सर्वसामान्य कुवतीच्या कवीला झेपणारा असा हा विषय नाही हे सांगायला हवं असं नाही, पण ज्ञानदेवांच्या प्रतिभेचं सामर्थ्य एवढं महान की विश्वरूप दर्शनाच्या वर्णनाचं हे शिवधनुष्य त्यांनी लीलेनं पेललं आहे. त्यांच्या असाधारण प्रतिभेचे अनेक पैलू इथं आपल्या दृष्टीसमोरून जातात. अर्जुनाला भगवंतांचं विश्वरूप पाहायला मिळतं त्याच धर्तीवर असं म्हणता येईल की आपल्याला या अध्यायात ज्ञानदेवांच्या प्रतिभेचं विश्वरूप दर्शन घडतं. अध्यायाच्या प्रारंभीच त्यांनी म्हटलं आहे त्याप्रमाणे शांत आणि अद्भुत या दोन रसांची जोडी इथे जणू मांडीला मांडी लावून बसली आहे. पण ज्ञानदेव आश्वासन देतात की एवढे दोन रसच इथे येणार आहेत असं नाही. विवाह प्रसंगी वधू वराच्या गळ्यात माळ घालते, वर वधूच्या गळ्यात माळ घालतो. त्यांना आपापले जन्माचे जोडीदार भेटतात. हा त्यांचा सर्वाधिक लाभ होऊन जातो. पण तरी छोट्या मोठ्या आहेराच्या रूपानं इतरांनाही काही ना काही मिळून जातं. त्याचप्रमाणे शांत आणि अद्भुत यांच्या पंक्तीला बसल्यानं इतर रसांचाही मान या अध्यायात आला आहे. कुठे रौद्र तर कुठे भयानक, कुठे करुण तर कुठं भक्ती, असे साहित्यातले इतर रस इथं मिरवीत राहिले आहेत. पण सर्वात मोठा मान अद्भुताचा, कारण तो प्रमुख पाहुणा म्हणून आलेला आहे. भगवंतांच्या विश्वरूपाच्या निमित्तानं तो इथं अवतरला आहे. साऱ्या अध्यायाचं मोठं ललितरम्य विवरण करून झालं. आता विश्वरूपाचं निमित्त करून ज्ञानदेव जणू अद्भुत रसाला आदरानं निरोप देत आहेत. ते या ओवीत म्हणतात, अंतःकरणातला जो शुद्ध सात्विक भाव त्याची ओंजळ मी केली आहे. या अध्यायातल्या सातशेहून अधिक ओव्या तीच जणू मोकळी अशी फुलं. ओंजळीत भरून असलेली ही फुलं मी विश्वरूपाच्या दोन्ही चरणावर अर्पण करतो.
अशा अतीव सुंदर आणि भावभरल्या शब्दात ज्ञानदेवांनी अद्भुत रसाला निरोप दिला आहे आणि भगवंतांच्या विश्वरूपाला आपली आदरांजली वाहिली आहे.